तू काय जरी नाटक करत बसली ना तरी पण काय मी येणार नाही. लेकरं तुला कसं सांभाळायचे ते तुझं तू बघ. तुझे तसे नाटकं, त्या नाटकांची म्हणजे जे काय तुझं काय पण जे खोटं बोलतीस ना, मला सरळ सरळ समजून येत आहे की तू खरं बोलते का खोटं बोलते. मला काय फरक पडत नाही. तू किती जरी फोन करू, मलाच नाही तर तू माझ्या पूर्ण नातेवाईकांना जरी सांगितलं तरी पण मी कोणाचंच ऐकणार नाही. कारण मी ऐकू कशासाठी? लय ते पण लय शहाणे आहेत आणि कोण कसलं आहे ते सगळं माहिती आहे मला. त्यामुळं मला कोणाचं ऐकायची गरज नाही. या काळात, या एवढ्या काही दिवसात मला सगळ्याचाच अनुभव आला आहे. त्यामुळं कोणी मला काय जरी बोलले तरी मी काय कोणालाच किंमत देत नाही. कारण माझ्या वाईट वेळेत कोण माझ्यासोबत आहे आणि कोण नाही <clears throat> ते सगळं मला माहीत झालं आहे. त्यामुळं माझ्यावरती काय फरक पडत नाही. आता कसं आहे ते तुला समजेल हळूहळू नंतर. मग आता सध्याला माझं फुटकं नशीब म्हणून फुटलं आहे माझं नशीब. माझं फुटकं नशीब आहे, त्यामुळं तर माझ्यासोबत असं घडलं आहे काय जे घडायचं आहे ते. आता काय काय झालं काय नाही, कोर्टात दिलंय नोटीस पाठवून, येईल तुझ्यापर्यंत ती नोटीस आणि त्यावेळेस मग तुला विचारलं जाईल की बाई तुला जायचं आहे का नाही. त्यावेळेस तुला काय बोलायचं आहे ते तुझ्या तोंडूनच तिकडं बोल. मला काय मग नंतर उत्तर मिळेलच की बाबा ती बाई काय म्हणते ना काय नाही. आणि विषय दिलाय मी पण आता सोडून, जे काय होईल ते होईल म्हणून. नको आपल्याला कोणाच्या बंधनात, आपल्यामुळं कोणाला त्रास द्यायचा नको, आपल्या बंधनात कोणाला ठेवायचं नको. त्यामुळं तुला मी पण काय असं मोकळीच करणार की बाबा खतम, विषय खतम, टाटा बाय बाय करून टाकायचं. आणि इथून पुढं आपलं आपलं कसं राहायचं काय नाही ते नियोजन करणार मी. आणि तुला अजून एक मुद्दा मी सांगतो. मी तू ज्या व्यक्तीला सांगायलेस ना की बाबा तिकडं खोटं नाटकं तुझे ते चालू आहे ते मला माहीत आहे. त्या व्यक्ती तो कितीचा शान आहे आणि कोण्या लायकीचा आहे ते सगळं माहीत झालं. इथं माझ्या वाईट वेळेत मला कोण साथ दिली आणि कोण नाही ते माझ्या जीवाला माहीत आहे. त्यामुळं मी त्यांचं पण ऐकणार नाही आणि तुझं ते खोट्या बोलण्यात पण मी अडकणार नाही, कारण मला सगळा अनुभव झाला आहे. आत्तापर्यंत एखाद्या दगडाला घाम फुटला असता आणि मग तुला काय किव दया नाही, याचा अर्थ बाई तुझ्या मनात आपल्याविषयी काही प्रेम नाही ना काहीच नाही. आपणच कितीक विचार करत बसायचं. आणि अडकायला तर मी बिलकुल आता अडकणार नाही. एकदाच अडकून बसलो होतो. मी जाणार आहे कुठंतरी निघून, पाक असं लांब. ते दादा म्हणत होता बघा हिमालयात जाऊन संन्यास घे, तशा प्रकार कुठं तर निघून जाणार आहे मी. आणि परत कधी कुठं असणार मी ते पण तुला समजणार नाही. काय पण नेमका मी असल कुठं तरी, काय तुला सांगून तरी उपयोग आहे ना काय नाही. काय म्हणजे काय संबंधच राहत नाही ना, त्यामुळं कुठं पण भटकल काय पण करल. हे तर आपलं फुटकं नशीब म्हणून काढायचे आता दिवस कसे तरी. आलेले दिवस ढकले ढकलीत जेव्हा बाबावरचा आपल्याला बोलावेल की चल रे बाबा माझ्यासोबत म्हणल, त्या दिवशी जायचं निघून. असा कुठं तर निघून जाणार आहे ना मी लांब, असा कुठं तरी की परत मला इकडली आठवण पण येऊ नये आणि काहीच नाही. तशा प्रकारे मग कुठं तर निघून जाणार आहे लांब कुठं. आणि तुला अजून एकदा सांगतो, दिले मग नोटीस पाठवून, जे होईल ते बघता येईल काय का होईल ते. आणि किती वेळ लागतोय काय नाही ते काय मला पण माहीत नाही. आता तोपर्यंत आपलं गपचूपच्या बसायचं, खायचं प्यायचं आणि गपू गप पडायचं. जे होईल मग ते काय नियोजन सर्व काही समजलंच. लय दिवस झाला ना आता, किती आती झालं ना, आती झालं की माती होत असते, किती काळ असते. बास झालं आता, लय झालं, लय म्हणजे लय सहन केलं मी. असं सहन करतोय ना की बाबा नाकात जीव येऊन जातो. खरंच फुटकं नशीब आहे म्हणायचं आपलं, बाकी काय. लय काय करणार आता आपणच आपल्यानं एकट्यानंच प्रयत्न करत बसायचं की बाबा वाचावा, ताटातूट होऊ नये, उगा कुठं तर राहावं, सर्व एकत्र व्हावं म्हणून आपण प्रयत्न करत बसतोय ना. उगा आपल्याला आपला जीव अडकलाय म्हणून. पण तुला लयच बाई आता ते कंटाळा आलाय, त्यामुळं जा आजाद केलं तुला. काय विषयच खतम, खरंच विषय खतम, बास.